बघूया कोण कोण live अटेंड करतंय. आज थोडासा फ्री टाईम भेटलेला आहे, त्याच्यामुळे आज live घेत आहे. काय होतं ना, सध्या सगळ्यांचेच दिवस खूप धावपळीचे, आयुष्य हे खूप धावपळीचंच आहे, पण त्याच्यातूनच असा वेळ काढायचा आणि मस्त एन्जॉय करायचा. बघूया, खूप दिवसातून मी live घेत आहे, कोण जॉईन होते की नाही ते बघूयात. हम्म, हम्म. चला, तोपर्यंत मी काहीतरी इंटरेस्टिंग आत्ता सध्या एक बुक रीड करायला घेतलेलं आहे, तर त्याबद्दल पण सांगेन. चला, माझ्या हातात एक कोणतं तरी बुक आहे, तोपर्यंत मी त्याच्याबद्दल. हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचे माझ्या लाईव्हमध्ये स्वागत करते. तर कोण कोण आलेलं आहे ते बघूयात आपण. निखिल जाधव, हाय हाय निखिल. त्यानंतर प्रवीण वाघ, हाय मॅडम, आपण कुठून बोलताय? प्रवीण दादा, मी पुण्यातून बोलतीये, मी पुण्यातून आहे. आपण कुठून आहात प्रवीण दादा? Ankit Kumar, hello, good morning, क्या कर रही हो तुम? Ankit, good morning. Praveen दादा, आपण कुठून आहात ते सांगा मला. निखिल दादा, आपण कुठून आहात तेही सांगा मला. आणि आप माझ्या जर चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर सपोर्ट नक्की करा.
अरविंद कुमार, शायद आपको पता नहीं है कि एक लेडीज के साथ कैसे बात करना है, तो प्लीज आप live एग्जिट कर दो. प्रवीण दादा, मी नाशिकमधून बोलतोय मॅडम. आपण कशाची तयारी करत आहात? कशाची तयारी करत आहात हे नाही समजलं मला दादा. मी <clears throat> एकदा पुन्हा व्यवस्थित मेसेज करा. सोनाली, हम तो महाराष्ट्र से आए. अच्छा. निखिल, मी मुंबईकडून आहे. ओके. प्रवीण वाघ, परीक्षेची तयारी करत आहात? नाही दादा, मी सध्या कोणत्याही परीक्षेची तयारी वगैरे करत नाही आहे. मी सध्या हाऊसवाईफ आहे आणि माझं जे काही माझी ज्याच्यात आवड आहे म्हणजे व्लॉगिंग वगैरे, मला ह्या गोष्टी आवडतात, सो मी व्लॉगिंग करते. सो यूट्यूबवरती मी सध्या एक मला एक वर्ष झाले की मी या क्षेत्रात आहे आणि सध्या ॲक्टिव्ह ॲक्टिव्ह जर म्हणालात तर एक सहा महिन्यापासून आहे. Rijal Rijal morning, good morning. स्पर्धा परीक्षा वगैरे मी त्याचा काही अभ्यास नाही करत आहे प्रवीण दादा. तुम्ही करत आहात का? सध्या माझं जे काही डेलीचं रुटीन आणि हे यूट्यूब तेच सध्या चालू आहे. रिजल, येस. चलो सब जितने भी लोग हैं वो live को लाइक करो. I think sixteen लोग हैं और लाइक दो ही आया है. लाइक का बटन होगा वहाँ पे, ऑप्शन रहेगा, वो लाइक करो. हिंदी पण थोडंसं बोलले कारण की काही ऑडियन्स हिंदी पण आहे म्हणून बोलले, अदरवाईज प्रॉपर आपण महाराष्ट्रीयन आहोत आणि हिंदी ही आपली राज्यभाषा आहे. कुश, जेवढे पण आता लाईव्हला आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेजारी बेल आयकॉन आहे त्याला टॅप करा, जेणेकरून माझे नेक्स्ट व्हिडिओज, नेक्स्ट ब्लॉग आले की त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. रामकृष्ण कार कारभार, कुठून आहात आपण? नमस्कार दादा, आपलं नाव काय आहे ते सांगा मला. आणि मी पुण्यातून आहे. आपण कुठून आहात? आपण कुठून ब्लॉग बघता ते देखील सांगा. लाईक सगळ्यांनी करा, लाईव्हला लाईक सगळ्यांनी करा. कसे आहात सगळे तुम्ही?
खूप दिवसातून खरं तर मी live ला आज आलेली आहे. live शक्यतो मी नाही घेत, पण म्हटलं चला आज थोडासा वेळ होता, म्हटलं आपण live घेऊयात. रामकृष्ण न माझं नाव रामकृष्ण, संभाजीनगर, गंगापूर. अच्छा, अरे वा, छान. नमस्कार रामदादा. तुमचं सुद्धा काही चॅनल वगैरे आहे का? तुम्ही सुद्धा की जस्ट म्हणजे काय म्हणतो आपण यूट्यूबवरती आपले ऑडियन्स म्हणून आहात की तुमचं सुद्धा देखील काही चॅनल वगैरे आहे? तुम्ही काही व्लॉग वगैरे करता का? निखिल दादा, तुम्ही तुम्ही कोणत्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहात का? अच्छा राम दादा, आम्ही काही करत नाही, फक्त ऑडियन्स आहे. अच्छा ठीक आहे. प्रत्येकाची आवड असते नाही का? एखाद्याला आवडतं, एखाद्याला नाही आवडत, अशा गोष्टी असतात. चला, कोण कोण आलेलं आहे live ला त्यांनी कमेंट करा, मेसेज करा आणि आपल्या live ला लाईक करा. लाईक I think आत्तापर्यंत तीनच झालेले आहेत आणि सहा लोक दिसत दिसत आहेत मला. चला, मी थोडा वेळच घेणार आहे live, कारण की टाईम पण जसं म्हणतो ना आपण टाईम मॅनेजमेंट या सगळ्या गोष्टी, वेळ होता थोडासा म्हणून म्हटलं चला live घेऊयात. सुनील पिंपळकर, हाय हाय सुनील दादा. live ला लाईक करा. काय करता तुम्ही सुनील दादा? सध्या तर मी आता live अटेंड करत आहे, live घेतलेली आहे आणि मी यूट्यूब एक मी एक यूट्यूबर आहे आणि सध्या मा मला माझी ही आवड आहे आणि मी त्याच्यासाठी काम कर खरं तर करत आहे.
सुनील दादा जॉब नाही दादा, मी जॉब नाही करत आहे सध्या. मी जॉब नाही करत आहे. मी ॲक्च्युली जॉब करत होते, बट आता सध्या मी जॉब नाही करत आहे. सुनील दादा, आपण कुठून आहात? तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. Ranjita hi hi. Ranjita, I think Rupesh दादांच्या वाईफ ना? चिं चिंचवडा वरा. सुनील दादा, चिन चिंदवारा नाही समजलेलं काय तुम्ही टाईप केलेलं आहे ते. हाय, हॅलो. कुठे आले ते सुनील दादा? नाही सांगता येणार मलाही. अच्छा, एम पी. अरे बापरे. अक्षय बावळे बा, सॉरी, थोडं जर प्रोनाऊन्सिएशन घेताना काही मिस्टेक होत असेल तर. हॅलो अक्षय दादा. प्रतीक्षाताई गुड मॉर्निंग. हॅलो अक्षय दादा, गुड मॉर्निंग. थोडा तुम्हाला आवाज पण येत असेल, शेजारी कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्याच्यामुळे थोडंसं आवाजही येत असेल. लाईक करत चला आपल्या लाईव्हला आणि कमेंट देखील करा, मेसेज करा. ताई तुम्ही कुठून बोलताय? अक्षय दादा, मी पुण्यातून आहे. आपण कुठून आहात? असे कोणी आहे का की तुमचे सुद्धा कोणाचे चॅनल आहे? I think मला तर डी पी दिसत नाही आहे, त्याच्यावरून समजतं आहे की आपले चॅनल नाही आहेत. पण ठीक आहे, कोणाचं असेल तरी नाही का सांगा. खूप दिवसातून खरं तर मी ही लाईव्ह घेतलेली आहे आणि चला म्हटलं एक काही पाच दहा मिनटं, दहा पंधरा मिनटं आपल्याला जे काही भेटतील ते आपण लाईव्ह घेऊयात. खरं तर मी आज थोडंसं मी सध्या जे काही बुक वा रीड करत आहे तर त्याचं सांगणार होते. बघूया. मी आळंद आळंदीतून बोलतोय. अच्छा, मग फारच जवळ आहे. ठीक आहे. काकाजी आज आज रानात कडी जाणार. कोण आहेत काकाजी? रानात तर गावाकडचे लोक जातात ना. मी तर पुण्यातून आहे. इथे रान वगैरे काही नाही. इथे घर, जॉब आणि ही जी काही धावपळची लाईफस्टाईल आहे ना ती आहे. आहे पण आम्हाला सुद्धा रान आहे आणि गावाकडे गेल्यावरती आम्ही सुद्धा जातो.
अक्षय बावले, पुण्यात कुठे राहता? दादा मी पी सी एम सी एरियामध्ये राहते. चला, I think अजून कोणी लाईव्हला जास्त येत नाही आहेत. I think मी शक्यतो संध्याकाळी वगैरे पण घेते किंवा टाईम भेटला तर सकाळीसुद्धा घेते. पण म्हटलं चला आज वेळ होता म्हणून खरं तर लाईव्हला आले आणि ठीक आहे, पुन्हा भेटूयात आपण. चला मी आता live बंद करते. कोणाचं काही क्वेश्चन असेल तर तुम्ही विचारून घ्या, अदरवाईज मी आता live बंद करते. Bus stand P C. Actually मी दादा पूर्ण तुम्हाला काय म्हणतात डिटेलमध्ये ॲड्रेस तर नाही सांगू शकत, पण मी पी सी एम सी एरियामध्ये पुण्यामध्ये राहते. Kiran Shirtode blogs, hi hi Kiran दादा, कुठून आहात आपण? I think तुमचं सुद्धा चॅनल आहे. रामेश्वर मुंडे, रामेश्वर मुंडे, प्रतीक्षा ताई बंद नको ना करू. अरे बापरे, नाही जास्त कोणी नाही आहे तर मग काही live घेण्यात अर्थ नाही आहे. किरण शिरतोडे, मी सातारा. अच्छा किरण दादा, साताऱ्यामध्ये फलटण तालुका माहीतच असेल तुम्हाला, तर माझं माहेर ते आहे आणि खरं तर बारामतीमध्ये माझं सासर आहे आणि मी पुण्यामध्ये राहते. मी सध्या जे काही माझे व्लॉग्स वगैरे असतात तर ते मी पुण्यातून करते. किरण दादा, तुमचं सुद्धा चॅनल आहे का? कसे आहात सगळे? कोणाचं काय काय चालू आहे? आणि आता सव्वीस जानेवारी आल आलेली आहे, तर कोणाची काय तयारी किंवा कोणाचे काय प्लॅन्स? सुट्टी असते खरं, वर्किंग लोक जे कोणी असतील त्यांना खरं हॉलिडे असतो त्या दिवशी. सो काही लोक घरात सेलिब्रेट करतात किंवा बाहेर जाऊन फॅमिलीसोबत टाइम स्पेंड करतात. किरण शिरतोडे ब्लॉग्स, माझे बैलगाडाचा चॅनल आहे आणि आज शंभर डॉलर आले माझे. अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन्स किरण दादा, छान. I think तुमचं मॉनिटायझेशन झाल्यानंतर हे पहिलेच I think dollar आलेले आहेत असं वाटतंय मला तरी. छान छान काम करत राहा. सध्या माझी स्टार्टिंग आहे आणि आता जे काही फॅमिली आहे ते अजून वन थाउजंडची झालेली नाही आहे आणि वॉच टाईमसुद्धा झालेला नाही आहे. सो बघूया, प्रयत्न करत राहायचं. Bharat Kokare, good morning. Good good morning दादा. लाईव्हला लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
किरण नाही, भरपूर I think माझा एक दोन अडीच हजारपर्यंत तरी वॉच टाईम अजून बाकी आहे. मी तुमचा चॅनेल नक्की बघेन. म्हणजे हे किरण नावानेच आहे की बैलगाडाचा, म्हणजे काय म्हणतात बैलगाडा चॅनेल असं काही आहे? ॲक्च्युली पुण्या साईडला पण आहे ना बैलगाडाचं थोडंसं क्रेज जास्त आहे. फारसं असं काही बघत नाही, पण मला त्याच्याबद्दल थोडीफार माहिती आहे. किरण शिरतोडे ब्लॉग्स या नावानेच आहे माझा चॅनल. ओके, ठीक आहे, मी नक्की व्हिजिट करते, बघते. काश्यप्स मॅथ्स मॅथ अकॅडमी, कुठून बोलत आहात? हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचे माझ्या लाईव्हमध्ये स्वागत करते आणि थोडंसं माझ्याबद्दल सांगते, कारण की सगळ्यांचे जे कोणी लाईव्हला जॉईन होतात ते हेच विचारतायत, कुठून आहात, कुठून आहात. तर मी पुण्यातून आहे. पुण्यातून माझे जे काही व्लॉगिंगचे चॅनल आहे तर ते मी रन करत असते. पुण्यातून आहे. हॅकिंग गेम्स जे अक्षय बावले. प्रतीक्षाताई, किरण दादा म्हणतायत बैलगाडा शर्यत बघता का? हो दादा, मी तेच सांगितलं ना की मुळात मला त्याच्याबद्दल हे माहिती आहे की बैलगाडा म्हणजे काय आहे किंवा काय नाही आहे, नाही का. बऱ्यापैकी त्याच्याबद्दल माहिती आहे, पण मी फारसं नाही बघत ते. पण इकडे पुण्यामध्ये पुण्यामध्ये म्हणजे आता ॲक्च्युली सगळीकडेच, पण पुण्यामध्ये जास्त त्याची क्रेज बघायला मिळते. किरण दादा, साताऱ्यामध्ये कुठे आहात आपण प्रॉपर? ते तुम्ही बकासूरबद्दल माहिती द्या व्हिडिओमधून, तुमचा चॅनल लवकर मॉनिटाईज होईल. किरण दादा, ताई तुम्ही बकासूरबद्दल माहिती द्या व्हिडिओमधून, तुमचा चॅनल. अच्छा, ओके दादा, थोडी बकासूर, अच्छा, मला ॲक्च्युली प्रॉपर काही समजत नाही आहे, बघूया. सपोर्ट ऑफ फार्मर्स, हाय मावशी, हॅलो.
सगळ्यांचा चहा, नाश्ता, पाणी सगळ्यांचं झालेलं असेल, कारण की ऑलमोस्ट साडेदहा वाजलेले आहेत. मेघाली परी, हाय हाय मेघाली. बघू किरण दादा, मी सर्च करते, सगळी माहिती घेते, बघूया काय वाटलं तर मी त्याच्यावरती नक्कीच व्हिडिओ करेन. चला तर मग आता आपली लाईव्ह बंद करत आहे. भेटूया आपण पुन्हा नेक्स्ट लाईव्हमध्ये, जेव्हा पण मी घेईन त्यावेळी. चलो, बाय बाय.